नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मार्केटसारखी पांढरी शुभ्र आवळा कँडी. तर आवळा म्हटलं की त्यामध्ये भरपूर सारे व्हिटॅमिन सी असते. आपल्या त्वचेसाठी तसेच केसांसाठी सुद्धा खूपच फायदेशीर असते. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही आवडणारी आवळा कँडी आज आपण पाहणार आहोत. जरा ही व्हिडिओ स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. तर मार्केटमधून आवळा घेताना मोठ्या आकाराचा आवळा घ्यायचा, म्हणजे त्याची कँडी मस्त अशी तयार होते. मार्केटमधून आवळे आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर कोरड्या कापडा कापडाने पुसून घ्यायचे आहेत. एका चाळणीवरती ठेवून घेतले आहेत. आता लगेचच आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी कढईमध्ये पाणी घालून घेतले आहे. पाणी थोडेसे गरम झाले आहे. एक लिंबाचा तुकडा त्यामध्ये घालून घ्यायचा आणि चाळण त्यावरती ठेवून घ्यायची आहे. झाकण ठेवून पंचवीस मिनिटभर आपल्याला हे आवळे व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत. पंचवीस मिनिटांनंतर झाकण काढून घेतले आहे आणि काही काही आवळ्यांना तडासुद्धा गेलेले आहेत, म्हणजे मधून फुटले गेलेले आहेत. तर इथे आपले मस्त असे आवळे वाफले गेलेले आहेत. तर आता हे आवळे आपल्याला काय करायचं आहे तर थंड होऊ द्यायचे आहेत. तर इथे मी काढून घेते आणि थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्या आवळ्याच्या फोडी काढून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहताय एका आवळ्याचे एक एक फोड निघालेली आहे, म्हणजे भाग निघले जातात. थोडंसं थंड व्हायची वाट पाहायची, गरम असताना अजिबात हात लावायचा नाही. अगदी इझिली आवळ्याच्या फोडी निघत आहेत. तर या व्यवस्थित अशा फोडी काढून घ्यायच्या आणि बी वेगळी करून घ्यायची. इथपर्यंत रेसिपी पाहिलीच असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तर इथे एक आवळा तुम्हाला वेगळा करून दाखवलेला आहे, तसेच मी दुसरा आवळासुद्धा इथे मी वेगळा करून दाखवते. अगदी इझिली या फोडी वेगळ्या होत आहेत. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व फोडी आहेत त्या आवळ्याच्या वेगळ्या करून घेते. तर इथे मी सर्व फोडी वेगळ्या करून घेतलेल्या आहेत आणि बियासुद्धा वेगळ्या काढलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे तर एक प्लॅस्टिकचा डब्बा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आवळ्याच्या फोडी आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत आणि इथे एक वाटीभर साखर घेतली आहे. तर साखर यामध्ये घालून घ्यायची आणि ही साखर आवळ्यामध्ये व्यवस्थित घोलवून घ्यायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर जसे मी दाखवते त्या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतली की आवळ्यामध्ये ही साखर मस्त अशी मुरली जाते आणि आवळ्याला पाणी सुटते. तर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचे आणि आपल्याला काय करायचं आहे तर चार दिवस हे आवळा मुरत ठेवायचा आहे आणि प्रत्येक दिवशी सकाळी आणि संध्याकाळी चम्मचच्या साहाय्याने परतला एकजीव करून घ्यायचे. असे नाही केले तर त्याला बुरशी लागू शकते, त्यामुळे आठवणीने सकाळी आणि संध्याकाळी हे चम्मचच्या साहाय्याने एकजीव करायचे. तर चौथ्या दिवशी इथे पाहताय आपली कँडी आहे ती मस्त अशी तयार झालेली आहे. आता काय करायचं तर एक चाळण घेतली आहे आणि त्यावरती सर्व आवळा कँडी घालून घ्यायची. आता यातला जो रस आहे तो एका बाउलमध्ये मी काढून घेतला आहे आणि तो अजिबात फेकून द्यायचा नाही, याचा वापर आपल्याला करायचा आहे. तर हे सिरप आहे ते तुम्ही पिऊ शकता. थोडेसे यातले सिरप घ्यायचे आणि थोडेसे पाणी घालून सकाळी हे पिऊ शकता. आपल्या केसांसाठी तसेच त्वचेसाठी हे फायदेशीर आहे. तर अजिबात हे सिरप फेकायचे नाही. तर आता यातले पाणी पूर्णपणे नितळवून घ्यायचे आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये हे कँडी घालून घ्यायची. तर इथे आवळ्याच्या फोडी आहेत त्या व्यवस्थित अशा पसरवून घेते. पसरवून घेतल्यानंतर हे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे किंवा तुमच्याकडे ऊन नसेल तर पंख्याखाली दोन ते तीन दिवस हे व्यवस्थित असे वाळवून घ्यायचे. तर इथे मी घरीच फॅनखाली वाळवून घेत आहे. तर तुमच्याकडे कडकडीत ऊन असेल तर एक ते दोन दिवसामध्ये ह्या आवळा कॅन्डी मस्त अशा सुकल्या जातात, वाळल्या जातात. तर इथे मला तीन दिवस लागलेले आहेत वाळण्यासाठी. तर मस्त अशा ह्या वाळल्या गेलेल्या आहेत आणि चवीला सुद्धा खूप मस्त लागत आहेत. तर यातल्या काही कॅन्डी संपलेल्या सुद्धा आहेत. तर आता काय केले आहे तर पुढे पिठी साखर घेतली आहे आणि पिठी साखरेमध्ये आपल्याला या आवळ्याच्या फोडी आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. तर थोड्या थोड्या करून आवळ्याच्या फोडी घालून घ्यायच्या आणि ह्या पिठी साखरेमध्ये व्यवस्थित अशा घोळवून घ्यायच्या, म्हणजे त्या चवीला खूपच मस्त लागतात. तर घोळवून घेतलेल्या एक एक करून अशा पद्धतीने कॅन्डी मी एका बाउलमध्ये काढून घेते. खरंच खूपच सुंदर दिसत आहेत या कॅन्डी आणि चवीला सुद्धा मस्त झालेल्या आहेत. जशा बाहेर मिळतात त्याच पद्धतीने आपल्या या कॅन्डी तयार झालेल्या आहेत. एक नंबर या आपल्या कॅन्डी तयार होतात. अगदी लहान मुले सुद्धा या कॅन्डी आवडीने खातील एवढ्या या छान झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्ही या आवळा कॅन्डी बनवून ठेवा. अगदी या वर्षभर आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत या आवळा कॅन्डी. तर कशा दिसत आहेत ते कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.